मंचावरती स्थानापन्न व्हा.
ते ह्याला दे रे समीरला. DJ bye
गणेश दादाला शुभेच्छा देण्यासाठी एवढी मोठी दिग्गजांची फळी, दिग्गज नेतृत्व करणाऱ्यांची फळी एका मित्राला शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित झालेले आहे. कोण कोणासाठी उगच येत नाही, त्यासाठी काहीतरी करावं लागतं. सर्वच मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच मान्यवरांना आम्ही विनंती करतोय, आपण स्थानापन्न व्हावं. हा फेटा इथं बांधला जात असताना मानाचा फेटा बांधला जातोय. महाराष्ट्राची शान आणि गणेश दादाचा सन्मान वाढवणारा असा हा मानाचा फेटा बांधला जात असताना सर्वच मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे, आपण स्थानापन्न व्हावं. शिराळचे राजू टोनपे आपलं आगमन होतंय, आपलं स्वागत आहे. सुनील मुसळे आपलं आगमन होतंय, आपलं स्वागत आहे. हा वाढदिवसाचा कार्यक्रम झाल्यानंतर इथं भोजनाचा सुद्धा आस्वाद आहे आणि तो घेतल्याशिवाय कुणी जाऊ नका. पलीकड डाव्या बाजूला आपल्याला दिसते वाफ निघते, जाळ धूर सगळं सगळंच आहे. सर्वच मंडळींना विनंती आहे, मंचावरच्या सर्वच मंडळींना विनंती आहे, एक 5 मिनिटं आपण स्थानापन्न व्हा. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा इथं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी प्रथमतः विनंती करतोय शिराळचे प्रगतिशील बागायतदार आणि पैलवान बापूसाहेब गायकवाड आपल्याला आपण गणेश दादाला शुभेच्छा द्याव्यात. द्या, 2 मिनिटांमध्ये शुभेच्छा द्या. गणेश दादाने सांगितलंय.
गणेश दादा घुगे यांच्या वाढदिवसानिमित्त मी शिराळा ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यात चांगल्या पद्धतीचं आरोग्य लाभो असे शुभेच्छा देऊन मी विचार संपवतो.
धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सोलापूर महानगरपालिकेचे भावी नगर सेवक पदाचा चेहरा या कार्यक्रमाच्या निमित्तानं गणेश दादाला शुभेच्छा देण्यासाठी बार्शी तालुका शिवसेनेचा बुलंद आवाज आणि बार्शी तालुक्याचा शिवसेनेचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे आणि ज्यांच्या नावाशिवाय त्या ठिकाणी या बार्शी तालुक्याच्या राजकारणाला रस नाही असे गणेश दादांवरती ज्यांचा प्रेम आहे ते भाऊसाहेब आंधळकर साहेब आपल्याला विनंती आहे, आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी गणेश दादाला शुभेच्छा द्याव्यात.
जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहूजी. मित्रांनो, या ठिकाणी गणेशदादा घुगे यांचा आज वाढदिवस. व्यासपीठावरती विविध क्षेत्रातील सर्व मंडळी या ठिकाणी जमा आहे. आमचे थोरले बंधू ज्यांनी बापूनी जगताप यांनी पोलीस खात्यात आम्ही होतो तेव्हापासून प्रेम दिलं. त्याचप्रमाणे डीके आहेत, बाकीची मंडळी आहे, आमचे शिंदे आहेत, सगळ्याचीच नावं घेत नाही, परंतु मी एक पोलीस खात्यातला माणूस, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर म्हणून रिटायर झाल्यानंतर सुद्धा ह्या युवा पिढीशी का जोडलो गेलेलो आहे? कारण या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये परिस्थितीमुळे काही एखादा अनावधानाने काही घडतं आणि त्याचं प्रायश्चित्त त्या व्यक्तीला झालेलं असतं. त्यानंतर समाजासाठी काम करण्याची उमेद आणि धडपड ही जागृत होते. ती मी अनेक मुलांबरोबर, अनेक युवकांबरोबर या ठिकाणी गणेश घुगे यांच्यामध्ये पाहिलेले आहे. जवळजवळ एक 10 वर्षापासून त्यांचा माझा संपर्क आहे.
अनेक विविध क्षेत्रामध्ये आपल्या समाजासाठी झटणारा माणूस, गोरगरिबाच्या जनतेला या ठिकाणी न्याय द्यायचा प्रयत्न करणारा माणूस, कवी मनाचा माणूस, लेखक माणूस या ठिकाणी मी त्या ठिकाणी पाहिलेला आहे. अनेक पुस्तकामधील लिखाणातून त्यांनी उत्तम प्रकारे समाजसेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या प्रकारचं मनगट स्वतःच्या ताकदीनं हे युवा या ठिकाणी काम करताय. बार्शीमध्ये अनेक संकटाला म्हणणार नाही, परंतु प्रसंगी ज्या वेळेला आम्हाला गरज पडेल त्यावेळेला धावून येणार हे युवा नेतृत्व भविष्य काळामध्ये या ठिकाणी बापूसाहेब आहेत, बाकीचा समाज आहे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली यांचं भवितव्य अत्यंत चांगलं आहे. या ठिकाणी बार्शीतून शिवसेना बार्शी शहर तालुक्याच्या वतीने, माजी पोलीस अधिकारी सेवानिवृत्त संघटनेच्या वतीने त्याला मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्याला उदंड आयुष्य परमेश्वराने निरोगी द्यावं हीच भगवान चरणी प्रार्थना करतो. रात्रंदिवस ही जी युवा पिढी आहे, आपण पाहतोय पुण्यावरून लोक आलेले आहेत, अकलूज असतील, बार्शी असतील, सोलापूर जिल्हा, धाराशिव मधून या ठिकाणी मुलं या ठिकाणी एकत्र येत आहेत. मी पोलीस खात्यामध्ये संघर्ष करणारा या ठिकाणी आहे. मी भानुप्रताप बर्गे असतील, नांगरे पाटील असतील, या ठिकाणी कित्येक वेळेला बापू मला काय म्हणतात त्याला, ते काय म्हणतात तुम्हाला सहकार्याला काय म्हणतो आपण केसमध्ये, नंबरकारी. नंबरकारी मला नंतर कळाला. मी पोलीस खात्यात एवढे लोक जेलमध्ये घातले असतील, पण मला संघच होतो ना, पण तेच सांगतोय मी. मला प्रसंग आला, माझ्यावरती वेळ आली पोलीस इन्स्पेक्टर असताना, त्याचं मला सांगायचं आहे गणेशचं किंवा अजून इतर मंडळी सगळी आहे, पोलीस खात्यातला माणूस पोलिसच पोलिसाचा दुश्मन असतो, पण ही जी मंडळी आहे या ठिकाणी पाठीशी भावा नाही मुलासारखं माझ्या खंबीरपणे या ठिकाणी अनेक संकटाच्या वेळेला उभा राहिले. अँटी करप्शन आलं, सीबीआयनं अटक केली, येरवडा जेलमध्ये गेलो, 8:30-9 वाजता रात्री गेलो, हे ओरडत होते आतनं, साहेब काही काळजी करू नका, आम्ही आतमध्ये तुमच्या बरोबर इथं आहे. म्हणजे सक्का भाऊ सुद्धा तुमच्या पाठीशी उभा राहणार नाही, परंतु काही अनुभवातनं या ठिकाणी समाजकारण करू इच्छिणारी या ठिकाणी मंडळी आहे. या ठिकाणचे PI सकाळी काही थोडस हे झालं, हे आता बघितलं मी डान्स वगैरे थोडस, मुली आज तमाशा थिएटरच्या बाबतीमध्ये आज अकलूजकरांनी या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम घेऊन वर्षानुवर्षे ही कला जोपासलेली आहे, परंतु ती कला वाईट नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी काही प्रसंगी यांना मदत करणं पोलीस खात्याची आवश्यकता आहे. आणि ह्याच्यातून मोठे या ठिकाणी समाजसेवक आणि नेते घडवण्याची ताकद या मनगटामध्ये आहे. आज मला रामकृष्ण हरी म्हटल्यानंतर दीपक अण्णा काटेंचा या ठिकाणी आठवण येते. आता उद्याला तो बाहेर येईल. अनेक संकटाला तोंड देत एक दीपक अण्णा काटे किंवा आज आमचा घुगे, गणेश घुगे यांनी संभाजी बिडीवरती कुणी आवाज उठवू शकला नाही. त्या संभाजी बिडीवरती अपमान छत्रपती संभाजींचा होत होता, तो सुद्धा नाव बदलायला लावण्याची ताकद या युवा पिढीमध्ये आहे. यांना पाठिंबा देण्याची आपल्याला आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी चांगले लोक आपल्या बरोबर आहेत. डिकेनचं नाव आपण घेतलं की सोलापूर समोर येतं, अशा पद्धतीचं या ठिकाणी व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे आणि ते उद्याची पिढी घडवण्याची ताकद यामध्ये आहे. आणि अनेक प्रसंगाला तोंड देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी एकत्र आहोत आणि समाजासाठी झटणारं व्यक्तिमत्व या ठिकाणी तयार होणं आवश्यक आहे. त्याची पुस्तकं वाचल्यानंतर आपल्याला त्याची काय ध्येय धोरण आहेत ते बघितलं असेल. कोरोनामध्ये हा युवक काय म्हणतात त्याला जेलमधून बाहेर आल्यानंतर सांगतो की कोरोनाच्या लसीची चाचणी घ्यायची असेल तर माझी मी बॉडी द्यायला तयार आहे, असा हा गणेश घुगे या ठिकाणी त्याचा आज वाढदिवस आहे. नक्कीच समाजासाठी एवढं काम करू इच्छिणारं व्यक्तिमत्व शंभरी पार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला भावी काळासाठी मी माजी पोलीस अधिकारी आणि बार्शी शहर तालुक्याच्या वतीने आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सगळेच व्यक्तिमत्वांच्या सगळ्या काय म्हणतात नेतृत्वाच्या आणि समाजसेवकांच्या त्याच्या मित्र कंपनीच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भगवंत आणि आई जगदंबा त्याला उदंड आयुष्य देवो, त्याच्या कुटुंबाला उदंड आयुष्य देवो. त्याच्यावर अनेक संकट आलेले आहेत, सांगायची ही वेळ नाही आहे वाढदिवसाची, परंतु त्या ठिकाणी त्याला उदंड आयुष्य परमेश्वरानं द्यावं एवढीच मी त्यांच्यासंग प्रार्थना करतो. आणि परत एकदा आंधळकर परिवार, राजमाता इंदुताई आंधळकर अन्नछत्रालय, विविध संघटना, शिवसेना बार्शी शहर तालुका आणि सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी असोसिएशन, भानुप्रताप बर्गे सहित माझ्या सहित तुला अनेक या ठिकाणी उदंड आयुष्य चिंतितो एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद साहेब. अतिशय तडफदार आपलं मनोगत इथं व्यक्त झाल्यानंतर उपस्थित असलेले मावळा ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय श्रीकांत भाऊ पाटील आपलं या निमित्तानं आगमन होतंय, आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर उपस्थित चिरंजीव काळे आणि गणेश दादा घुगे यांचा इथं वाढदिवस संपन्न होतोय आणि हा वाढदिवस संपन्न होत असताना इथं केक कापत असताना गणेश दादा भाऊसाहेब इथं आपल्याला भगवंताचा आशीर्वाद घेऊन आलेत. रिकामे हातानं तेही आले नाहीत आणि इथं आलेली सर्वच मंडळी रिकाम्या हातानं आलेले नाही. इथं कोणी गुलाबाचा फुलाचा गुच्छ आणलेला आहे, कोणी केक आणलेला आहे. यातनं काहीच नाही जमलं तरी भरभरून अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठं मन करून ते इथं उपस्थित झालेले आहेत.
आणि आवर्जून एक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत ते पुण्याचे उद्योजक शिदवांना शिवशरण. त्यांच्यापाशी फुलाचा हार नाही, पण आपल्याला देण्यासाठी 1 लाख रुपयाचा हार त्यांनी इथं नोटांचा आणलेला आहे आणि तो सर्वच मंचावरच्या असलेल्या उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा हार नोटांचा 1 लाख रुपयांचा हार घालून इथं आपला सन्मान इथं संपन्न होतोय. जावा शिदवांना शिवशरण आणि सर्वच DK boss Dasharath Kasbe साहेब, अमोल भाऊ साबळे, बापूसाहेब जगताप, भाऊसाहेब आंधळकर साहेब, त्याचबरोबर श्रीकांत भाऊ पाटील, बापूसाहेब गायकवाड, प्रवीण छन्नू सातव, सर्वच बबलो कांबळे, सर्वच मंचावरचे मान्यवर मंडळी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजचे सत्कार मूर्ती असलेले आणि ज्यांचा वाढदिवस होतोय म्हणून खरं तर असं म्हटलं जातं, आभाळाची साथ आहे, अरे आभाळाची साथ आहे, अंधाराची रात आहे. गणेश दादा कुणाला घाबरत नाही, कारण आपल्यासारख्या युवा वर्गाची आणि मंचावरच्या नेते मंडळांची साथ आहे. आणि म्हणून अशी ही साथ देत असताना आपण गणेश दादाला भरभरून अशा प्रकारच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेला आहात आणि या सर्वांची साथ आहे म्हणून आपण हा वाढदिवस मोठ्या दिमाखाना इथं साजरा करतोय आणि इथं साजरा होतोय. हा नोटांचा हार इथं घातल्यानंतर केक आणि केक कापून हा वाढदिवस इथं संपन्न होतोय. तिथे टेबल कुठं आहे मगाचा? टेबल आणि केक ठेवा, टेबल ठेव वरती. गणेश दादा, सर्वच मान्यवर मंडळी या थोडं समोरच्या बाजूला आणि आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते इथं हा केक कापून हा वाढदिवस साजरा होऊ द्या. त्याच्या वाढदिवसाचं गाणं आहे का काय एखादं? हॅपी बर्थडेचं करता यार, चला. गणेश सामसे आपलं आगमन होतंय, आपलं स्वागत आहे.
फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली आणि हा केक कापून इथं वाढदिवस साजरा व्हायला सुरुवात झाली. गणेश दादा घ्या पुढं. केक यायला लागला बर. केक केक कुठं आहे रे? केक भरपूर आणलेलं होतं की, तोपर्यंत त्यातला एक ठेवा.
ठेवा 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 ही बी ठेवा.
गणेश दादा, आपण आता मंचावरती इतका मोठा वाढदिवस साजरा करताय, इतकी मोठी दिग्गज मंडळी आपल्या वाढदिवसाला उपस्थित झालेली आहे, त्यामुळं आता आपल्याला छोट्या मनाचा विचार करून चालणार नाही. तेवढंच आपल्याला या मोठ्या नेतृत्वासारखं मन सुद्धा मोठं करावं लागेल आणि बारीक सारीक गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपण एका मोठ्या उंचीनं आपण पुढे जाण्याची प्रगतीची वाटचाल करण्यासाठी आपली ध्येय धोरण असावीत. याच वाढदिवसाच्या मी सुद्धा आपल्याला या निमित्तानं शुभेच्छा देतो.
एक बाद झाला त्याचा तबला तो एक बाद झाला. नाही इथे.
हॅलो हॅलो, हा इथं केक कापून वाढदिवस साजरा होत असताना सोमनाथ माळी आपण मंचावरती या. आज आमचे सर्वच पदाधिकारी इथं उपस्थित झाले. संयोजकांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांचं, गणेश दादा घुगे मित्र परिवार आणि संयोजक आणि आयोजकांच्या वतीनं आलेल्या सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्यांना ज्यांना हार घालायचा आहे गणेश दादांना, त्यांनी त्यांनी मंचावरती या.
यांचा मी फोटो.